वाच वाच वाच. नमस्कार मित्रांनो,
आणि मैत्रिणींनो,
तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तू काय बोलणार आहेस?
Moon friend.
तर आपले लाडके गणपती बाप्पा येणार आहेत आपल्या घरी. तर आपण आज काय बनवणार आहे पूजा?
डेकोरेशन. तर आज आम्ही गणपतीचं डेकोरेशन स्टार्ट करतोय. कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की आम्ही सगळं जे लागणारं सामान आहे ते सगळं घेऊन आलेलो आहे.
हो, सगळं घेऊन आलेलो आहे.
तरी आम्हाला माहीत आहे काही ना काही कमी पडणार आणि राहुलला धावावं लागणार आहे, बट आम्हाला जे पण आठवत होतं ते सगळं आम्ही त्या थीमनुसार घेऊन आलेलो आहोत.
हो, ते तर आहे. बरोबर.
तर आज आपण आता चालू करूया.
मित्रांनो, तर चला करूया स्टार्ट. आम्ही आता पहिले पहिले करणार आहे कलर. तू कलर करणार माझ्या बरोबर? हो. किती मनापासून कलर करतात बघा. पहिले तर बोललेली <laughs> तू लवकर पहिले कलर करून घे तू.
मग काय तर तू करत नाही तर मीच करणार ना पटापट.
अरे बापरे, असं लगेच पलटी शानी स्वतः बसली लगेच करायला. आणि बघा त्याच्याबरोबर ही पण चालू मनापासून करतायत कलर.
तर मी तुम्हाला आता दाखवते की आम्ही जे बॅकग्राऊंडसाठी विचार केलं होतं की जे नेटवालं काहीतरी बॅकग्राऊंड बनवायचं आहे आम्हाला मिनिमलिस्टिक, ते आता रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते आम्ही जे ड्राय करायला ठेवलं आहे. हे बघा, चारी अशा ड्राय करायला ठेवले. आता मी I think पंखा बंद आहे, मी पंखा चालू करते ज्याच्याने ते लवकर ड्राय होतील. बघा किती छान डिझाईन आहे ही.
मॅडम, ओ मॅडम, बसलात काय? गणपती येत आहे, डेकोरेशन बनवायचे, कलर केला म्हणजे झालं काय?
रुही पण करणार आहे माझ्यासोबत ना. रुही
रुही आता पहिले ब्रेकफास्ट करते.
पहिले ब्रेकफास्ट करून झाला तू करणार ना माझ्यासोबत
येस, रुही आपल्या बरोबर फ्लॉवर लावायला येतील.
ना? काय करायचंय
ओके, आता तर आम्ही हा पहिला सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता आम्ही कसं प्रॉपर असं पाईपचं कटिंग करून आणि हे आम्ही स्ट्रक्चर उभं केलंय.
हे पाईप
तुम्हाला पुढून दाखवतो. आणि आमच्याकडे खूप टाईपचे असे कपडे आहेत, ते आम्ही घेऊन ठेवलेले खूप आहेत.
खूप आहे. हा माझा फेवरेट आहे.
हे तर बाजूला येणार, हा हे तर बाजूला येतील ना.
हा हा मस्त आहे ना ग्लिटर
हा, हे छान वाटते पण कपडा हा बघा, कारण की हा म्हणून त्याच आम्ही ह्याच्याने घेऊन आलेलो.
कोणत्या पण थीम सोबत जाईल. खूपच मी ओपन करून दाखवते. चिटकला रे
हा, ते खूप दिवस झाले ना तसंच आपण घडी घालून ठेवलं एका ठिकाणी, त्याच्यामुळे तसं झालं ते. बघ काय शायनिंग वाटतोय.
ते शाईन मस्त आहे.
ठीक आहे. तर आपण आता हा फरवाला कपडा आहे वरती लावायचा आहे. आणि तो काल आपण आणलेला ना, हा दिसतोय कपडा, तो हा असा टेबलच्या साईडनी येईल.
कोणता कोणता
हा खालचा कपडा आहे ना, हा हा वाला कपडा आपण टेबलच्या साईडने लावायचा.
हा इथे लावायचं का?
येस येस, साईडने स्टॅपल करूया.
इथे.
तर आपण काय करू माहिती आहे, याला असं पकडलं ना तसं सरळ वाटतंय ना आपल्याला, आपण ना थोडं त्याला असं झालरवाला इफेक्ट देऊया. काय बोलते?
चालेल, चांगलं वाटतं.
तेव्हा असं मग असं सरळ दिसेल ते. ठीक आहे, पहिले इथून करू.
पहिले इकडचं कुठलं तर हां. एवढा लांब लांब.
अजून मग जवळ घेऊ अशी.
बस बस. तर हा आमचा खालचा जो क्लोथ होता तो छान असा आम्ही चुनी पडून लावून झालेला आहे. हे मी सगळ्या साईडून दाखवते.
असा
कम्प्लीट झाला असा.
आमचा छान छान बेस रेडी झालाय रुहीच्या भाषेत. <laughs> आता
रुही कसं तू बोलते? छान छान कसं बोलते? हे कसं झालंय रुही?
छान छान शाळा.
छान छान झालंय.
हा ना.
बस बस बस. आपण काय करूया माहितीये, त्याचे 20 20 20 20 असे, हा प्रत्येक कलरचे असे 20 20 करून बाजूला ठेवायचे.
20-20 करायचे प्रत्येक कलरचे. 3 4 5 6 7 8 9.
बाबू बाबू फुलांवरती पाय नाही द्यायच्या. येस,
माझे 9 डन. तू काय करते रुही? काय? अच्छा तू ते कलेक्ट करते.
कलेक्ट करून बाजूला ठेवा बाबू. मस्त आहे यार फुलं, आणि कलर पण चांगला आहे.
एक तुटलंय त्याचा, कलर पण फ्रेश आहे.
हा कलर पण फ्रेश आहे.
पप्पा, अजून एक पण आहे.
ठीक आहे.
वरती लावायचेत ना आपल्याला हे.
वरती लावायचे,
आणि कुठे कुठे लावणार? वर आणि
वरती अजून ह्या मिडलला असं दाखवतो तुला मी कसं लावायचं ते.
मिडल.
माझ्या डोक्यात आहे जे आपण तू रेफरन्स पाठवलेलं ना त्या टाईपमध्ये विचार केलाय मी.
त्यांचे फ्लावर्स वेगळे होते ना जरा.
हा त्याचे फ्लॉवर्स वेगळे होते, पण हे जरा आपलं कसं कलर थोडं कलरफुल पण पाहिजे ना. सिंगल टोन मध्ये ठेवलं ते कसं एवढं चांगलं दिसणार नाही. आणि गणपती बाप्पा कसं आपला थोडं फुलांचं,
मग आपण एक चांगलं केलं, हे लाईट वर हे फुलं डार्क चांगली वाटते.
हा हे चांगलं वाटेल, म्हणजे कॉम्बिनेशन चांगलं दिसून येईल. तेव्हा का रुही ना पूजेचं असं मेकअप करते. अरे बघू तर बघू तर बघ काय फुलं लावलेत बघा तिने. बाबू आता पिंक कलर, आता पिंक कलर, पिंक कलरला मम्माला. ओके, छोटं शोधते. ऑलराईट. आणि दाखव कशी लावते.
वा मस्त, मम्मा छान दिसते.
आम्ही जो बॅकग्राऊंडचा जो तुम्हाला दाखवलेली शीट थर्माकोलची, जिला कलर करत होतो, तो आता कम्प्लीट झालाय. खूप सुंदर असा दिसतोय, मी तुम्हाला दाखवते. राहुल दाखव एकदा नीट.
हा बघा,
हे बघा, ही अशी नेट आम्ही जॉईंट मारलेत फोर त्याला प्रॉपर, ज्याच्याने ते बॅकग्राऊंड क्रिएट व्हावा.
आणि ह्याच्या ना बॅकग्राऊंडला आम्ही बॅक साईडला आम्ही सेलोटेप लावले, सेलोटेप चिटकवलंय.
सेलोटेपने
कागदाची सेलोटेप आहे म्हणून ती त्याला मर्ज झाली त्याच कलरमध्ये असल्यामुळे दिसून नाही येते.
हा कळून दिसून नाही येत आहे, पण खूप छान वाटतंय.
आणि हे पहिल्यांदाच आम्ही काहीतरी बनवलंय. आणि हे ना हे साईडला दिसते तुम्हाला,
आता असं आमचं हे झालेलं आहे. खूप सुंदर दिसतंय ते.
वा हो खूपच सुंदर वाटतंय.
सी किती छान पॅटर्न वाटतंय.
आणि या मागच्या लाईट्स आणि वरच्या लाईट्समुळे ना ते अजून छान दिसतंय.
त्याच्यावर असा फोकस पडेल, ते ऍक्च्युली खालून पण फोकस मारले ना आपण की खूप सुंदर होऊन जाईल.
आणि काय डिझाईन दिसतंय. गुड वर्क बायको,
तू पण केलंय,
छान. सेलोटेपने असे पॅक करून घेतले because आम्ही हा टेबल दुसरा आहे ना, आम्ही लास्ट टाइम दुसरा वापरलेला, त्याच्याप्रमाणे आम्ही हे पाईप्स अरेंजमेंट केलेली, तर हलू नये म्हणून आम्ही सेलोटेप चिटकवले तिथे. हे बघा बायको कसं वाटतंय?
खूप छान.
बायकोला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडलं. सोड सोड परत टाईट करायचं.
अशा प्रकारे आमचं 50% काम झालेलं आहे. हे लावून झालं की काय नॉर्मल फुलं लावायची आहेत ना राहुल आपल्याला.
हो.
रुही पण हेल्प करते.
तर आम्ही अशा प्रकारे हे बाजूला साईडला कर्टन्स लावलेत आणि असे वरती फ्लॉवरसाठी पंच लावून ठेवलाय. आता याच्यावरती आम्ही फ्लॉवर लावणार. आणि बघा पूजाची नवीन आयडिया, मागे त्यांनी घंटा लावल्या छोट्या. आणि हे बघा एकटी एकटी चहा पिते. मला कॉफी नाही दिली तू अजून
देणार आहे मला पिऊ दे.
बाबू, मला मम्मा कॉफी नाही देत.
टॉफी दे ना.
देणार आहे ना, बोल बाबा, मम्मा पिऊ दे, मग देणार आहे ना.
देणार आहे मग. आणि तू काय खाते? ब्रेड क्रीमवाला. You like it? बघा मागे पुढे मागे पुढे खेळत जाते ते, पळते, फक्त पळायचं काम करते आणि खाली जाते, त्याच्या खाली जाऊन बसले.
खाली जाते, खाली जाऊन बसलेली मगाशी आम्ही शोधत होतो.
मगाशी आम्ही लिटरली शोधत होतो की रुही गेली कुठे.
गेली कुठे?
मी बेडरूममध्ये शोधलं, बाथरूममध्ये शोधलं आणि ही चॅप्टर ना एक दिसतं आपल्या टेबलच्या खाली लपून बसलेली आणि आवाज पण नव्हती करत.
आवाज पण नाही करत. मला थोडीशी अशी हालचाल जाणवली तर बघतोय तर रुही खाली जाऊन बसली आहे. एवढी लबाड मुलगी आहे ही. लबाड आहे ना, खाली जाऊन बसली तू.
तू खाली जाऊन बसते, खाली जाऊन बसते, गणपती बाप्पा ओरडतील माहितीये, खाली नाही जायचं.
बोल गणपती बाप्पा मोरया कसं बोलायचं?
मम्मा ते पापा बोलते, मम्मा मोठी बोलते.
पळापळ. आता लास्ट स्टेज आमची फुलं लावायची, नंतर फक्त थोडं छोटं मोठं आहे कपडे वगैरे लावायचा, ते होऊन जाईल. आम्ही सकाळपासून करतोय, पण मध्ये आम्ही थोडा आराम पण केलेला आफ्टर लंच.
ब्रेक घेतला.
तुम्हाला डायरेक्ट फायनल आउटपुट दाखवतो आम्ही. आता आम्ही अशा प्रकारे फ्लॉवर लावणार आहे एक एक करून, कलरफुल असे 3 कलर आहेत आमच्याकडे. हा ना पूजा?
हा, आणि मध्ये मध्ये ते ग्रीन ग्रास वालं.
आणि मध्ये ग्रीन ग्रास पण आहे ना.
आमचा छोटा बाबू असा उभा आहे.
गप्प.
Height problem. छोटा पॅकेट
Mommy,
छान बनवलंस. आणि रुई तिला हेल्प करते फ्लॉवर्स द्यायला.
हा, रुही मला हेल्प करते.
Dede,
Good job Ruhi.
Thank you.
Finally आमचं डेकोरेशन झालेलं आहे. आता बेसिक बेसिक गोष्टी बाकी राहिल्यात, त्या तर होऊन जातील. तर हा एक फक्त व्हाईट फ्लोअर टाकून घ्यायचा होता. तर इकडे काय करायचं आपण ह्याला?
ना ते दोन कपडे आहे ना आपल्याकडे तसे, ते दोन टाकायचे. आणि तुम्हाला दाखवतो मी ओव्हरऑल थोडं डेकोरेशन, म्हणजे फायनल कट अजून बाकी आहे आपल्याला, लाईट्स वगैरे पण लावायचे त्याच्यामध्ये. कसं वाटतंय. आणि या पूजाच्या बोलण्यावरून आम्ही या घंटा पण ॲड केल्या तिथे. ते मगाशी तुम्ही बघितलं असेल मागे लावलेला, ते बॅक साईडला पण फ्लॉवर्स लावलेत आम्ही. आणि हा बघा असा व्हाईट कपडा खालून येणार आहे. ओव्हरऑल छान वाटतं ना पूजा?
खूप छान वाटतं. बाप्पा आल्यावर अजून छान वाटेल.
हा, त्याच्याशिवाय मजा नाही.
वेगळंच ते हे होतं.
हा, कितीही मकर तुम्ही ना सुंदर बनवा, जोपर्यंत आपले गणपती बाप्पा येत नाही ना मकरमध्ये तोपर्यंत त्याला शोभा नाही.
<laughs>
हे बघा परत खालून आली. ए डॅम्बिश, अरे डॅम्बिश इथे बघ, सांगू <laughs> पळते फक्त.
ती खूप एक्सायटेड आहे हा. खूप एक्सायटेड आहे.
हो, खूप एक्सायटेड आहे.
नुसती विचारते एक एक तासाने की बाप्पा कधी येणार आहे, बाप्पा कधी येणार आहे मम्मा.
बाप्पा कधी येणार आहे? राईट. बाबा आपले बाप्पा कधी येणार आहे सांग आता. आम्ही ते दोन तीनदा खूप वेळा बोललो ना तुला. हा, 12 वाजता, 2 days नंतर ना.
Now do it.
हा, good job.
Mommy, do it. Papa.
Day after tomorrow येणार.
Day after tomorrow. आणि आम्ही कसं आता इथे सोफा असतो ना, तर गणपतीसाठी आम्ही इथे सोफा शिफ्ट केलाय आणि इथे गणपती येणार.
शिफ्ट केलंय.
आता हे जरा पुढे घेतले कारण की आम्हाला सगळे फुलं वगैरे लावायचे होते आणि डेकोरेशन करायचं होतं आणि मागे क्लिनिंग पण करायचे आहे.
क्लिनिंग करायची आहे.
तर पूजा प्रॉपर इथे आता अंतर तेच आहे. वेट, तुम्हाला ना मी एकदा सगळं लाईट्स वगैरे लावूनच दाखवतो. काय बोलतो पूजा? हा, फायनल आपण तसं दाखवूया त्यांना.
आणि तुम्ही पाहिलात पूर्ण आता हे लुक आमचं कम्प्लीट झालंय जे आम्ही ठरवलेलं. ते डायरेक्ट गणपती येतील त्या दिवशी कळेल, पण आता मी हे जस्ट ठेवून दाखवते की बाप्पा कुठे बसणार आहे.
<laughs> बरोबर.
तर हे असं इथे आम्ही बाप्पामध्ये सेंटरला बसणार आहे. तर हे समोरून एकदा दाखव राहुल,
मी तुम्हाला थोडा लॉंग शॉट करून,
फोकस वगैरे आले ना की प्रॉपर ती लाईट हे होईल.
हे बघा, असं गणपतीचं
हे पण आम्ही नंतर ऍड ऑन केलंय बेल्स ज्या आमच्याकडे होत्या, पण
डेकोरेशन असेल. हा, आणि ह्या पण गोल्डन कलरमध्ये, म्हणजे मागे आहे ना जो बॅकग्राऊंड आहे त्याला थोडं उठून दिसतं त्याच्यावरती.
राहुल पाटी
थोडं फोकस आले ना तर ते हे कलर, हे फुलं कसे तुम्हाला ह्याच्यात दिसत आहेत ना, थोडं लाईट्स नाही ना त्याच्यावरती, फोकस आल्यावरती तुम्हाला प्रॉपर ते दिसतील.
डल. हा,
तर पूजा, कसं वाटतंय तुला?
I am so happy. आपण खूप लवकर म्हणजे 6 तास पण नाही लागले, आपण 4 to 5 hours मध्ये कम्प्लीट केलंय.
राईट, कालची दगदग पण आता असा आउटपुट आलाय. <laughs> हा ना,
आम्हाला आवडलंय.
खूप मजा आली डेकोरेशन करायला. माझ्या काकाचा मुलगा थांबणार होता पण त्याला पण थोडं काम असल्यामुळे तो निघून गेला. आणि पूजाची बहीण पण येणार होती खरं तर डेकोरेशन करायला, बट तिला थोडं बरं नसल्यामुळे ती गणपतीच्या पहिल्या दिवशी येईल डायरेक्ट. सो आता लाईट लावून दाखवायचे काय डायरेक्ट गणपतीला?
पण लाईट लावायला आपल्याकडे ते स्विच नाही आहेत ना.
ते आता आणतो ना, घेऊन येतो मी.
हा, मग आता ते गणपतीलाच दाखवूया डायरेक्ट लाईट.
गणपतीलाच दाखवायला आहे.
आम्ही तर ऍक्च्युली दोघं खूप हॅपी आहोत because म्हणजे आम्ही जे एक्सपेक्ट केलेलं आम्हाला काय करायचं आम्ही तसंच एक्झिक्यूट पण केलंय.
राईट, आम्ही तर तोंड वगैरे पण नाही धुतलं, आम्ही असाच असा चेहरा घेऊन बसलोय.
आम्हाला होतं की कम्प्लीट करूया हे कसंही, कारण की अजून 2 दिवस आमच्याकडे आहेत, सो बाकी सामान आणायचं आहे आणि गणपतीच्या पूजेचं सगळं.
राईट राईट, बरोबर.
सो आम्ही त्यासाठी ते 2 डेज आम्हाला ठेवायचे होते, कारण की लास्ट टाइम आम्हाला आठवते आम्ही लास्ट म्हणजे गणपती आणेपर्यंत 1-2 तास आधीपर्यंत आमचं डेकोरेशनच संपलं नव्हतं.
लास्टच्या दिवसापर्यंत आम्ही कामच करत होतो. का कारण की
सो आम्ही ते माइंडमध्ये ठेवलं होतं की ह्या वेळेस
आमचं काय झालेलं की आमचा आता हा थर्ड इयर आहे गणपतीचा, म्हणून थोडं आम्ही त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करत चाललो हळूहळू. नाहीतर पहिल्या वर्षी तर आम्ही डायरेक्ट विकत <laughs> त्या दिवसाच्या विकत आणलेलं मकर आणि डायरेक्ट हे केलेलं, रेडीमेड मकर आणलेला.
त्याच दिवशी <laughs> गणपतीच्या दिवशी आम्ही रात्री लावलं, रेडीमेड मखर आणलं. सेकंड इयरला थोडं बोललो की आपण एक फ्रेम बनवून ठेवूया बेसिक, ती फ्रेम बनवून ठेवली पाईपची.
राईट, मच्छर.
थर्ड इयरला थोडं जास्त इझी गेलं, खूप गोष्टी आमच्याकडे ऑलरेडी होत्या, काही आणाव्या लागल्या.
Yes, right. So I hope तुम्हाला मकर आवडला असेल आमच्या गणपतीचं डेकोरेशन.
आवडला.
तर आजचं व्लॉग इथेच एंड करूया. ओके, आजचं व्लॉग इथेच एंड करूया.
थकलोय ऍक्च्युली आम्ही खूप, उभं राहायला लागलंय ना खूप.
हा, ही हो, खूप उभं राहायला लागलं.
काल पण खूप चाललो आम्ही 4-1 तास आणि आजही आम्ही खूप उभे होतो, त्यामुळे थोडे पाय वगैरे दुखतात.
बरोबर, ही रुही पण आवाज देते बघ. थांब बाबू, आलो आम्ही. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.